दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मुलीला रागवून गालावर चापट मारल्यासंबंधी विचारणा केल्याच्या कारणावरून झालेल्या वादाचं पर्यवसान गोळ्या घालून मारण्याच्या धमकीत झालं. ही घटना संकेत थोबडे नगरामध्ये पोलिसांची वसाहत असा लौकिक असलेल्या वसंत विहारमध्ये शुक्रवारी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये रविराज मोरेसह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीमध्ये एका महिलेचा समावेश आहे. या प्रकरणी संदीप संभाजी दराडे, वय वर्ष चाळीस, राहणार घर नंबर चाळीस, संकेत थोबडे नगर, वसंत विहार, सोलापूर यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये रविराज मोरे आणि त्याच्या घरात राहणारी महिला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हवालदार कसबे यांच्याकडे सोपवण्यात आलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.